नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते rajushetty यांची पूरग्रस्त भागाची पाहणी. सरकार दलाली करत आहे, rajushetty यांचा सरकारवर हल्लाबोल. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे कपात करू देणार नाही, रस्त्यावर उतरू व वेळ प्रसंगी न्यायालयीन लढा लढणार, शेट्टी यांचा इशारा. ओला दुष्काळ जाहीर करा, rajushetty यांची मागणी. पूरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, rajushetty यांचा सरकारला इशारा.
सरकारनं आता दलाली करायचं सुद्धा ठरवलेलं आहे आणि त्यातून पूरग्रस्तांच्या नावाखाली 15 रुपये कापायचे आणि 10 रुपये खिशात घालायचं, हे सरकारनं दलाली सुरू केलेली आहे का? या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. हा जो शासन निर्णय आहे त्याची होळी आम्ही करणार आहोत, कारण आम्हाला ते मान्य नाही. कपाती तर आम्ही होऊन देणार नाहीच, परंतु ओला दुष्काळ अथवा 2019चा शासन निर्णय जाहीर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. रस्त्यावर उतरून आम्ही अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. 1 वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. पूरग्रस्तांच्या नावाखाली ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिटन 15 रुपये कपात करून मुख्यमंत्री निधीच्या खिशात 10 रुपये टाकून दलाली करीत आहे. आम्ही हे खपवून घेणार नाही, रस्त्यावर उतरणार आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते rajushetty यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिला आहे. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागाची rajushetty यांनी शुक्रवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पाहणी केली. यावेळी परंडा येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी rajushetty यांनी सरकारच्या धोरणावर सडकून टीका केली. यावेळी जिल्हा अध्यक्ष रवींद्र इंगळे, तानाजी पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख रणजित पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयकुमार जैन, धनाजी पेंदे, शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष शंकर घोगरे, शिवाजी ठवरे, रामेश्वर नेटके, सुब्राव देशमुख, सादत काझी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
तर सरकारनं 2019चा 29 ऑगस्टचा शासन निर्णय 2025 साठी सुद्धा लागू करावा, अन्यथा सरळ ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. यात बरीच भर म्हणून की काय, सरकारनं आता दलाली करायचं सुद्धा ठरवलेलं आहे.
2002 साली प्रचंड संघर्ष करून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून होणाऱ्या सगळ्या कपाती आम्ही थांबवलेल्या होत्या. त्यापूर्वी शेतकऱ्याच्या ऊस बिलातून भाग विकास निधी कपात व्हायची, ऊस विकास निधी कपात व्हायचा, बिनपरतीची ठेव कपात व्हायची, परतीची ठेव कपात व्हायची, मुख्यमंत्री निधी कपात व्हायचा, साखर संकुल निधी कपात व्हायचा. या सगळ्या कपाती थांबवल्या. सरकारने विनंती केली म्हणून 1 रुपया आम्ही फक्त मुख्यमंत्री फंडासाठी द्यायला राजी झालेलो होतो. हळूहळू सरकारनं 1 रुपयाचं 2 केलं, 2चं 3 केलं, 3चं 5 केलं आणि गेल्या आठवड्यामध्ये मंत्री समितीच्या बैठकीमध्ये ते आता 15 रुपये केले. गोपीनाथ मुंडे ऊस तोडणी मजुरांच्यासाठी 10 रुपये, मुख्यमंत्री निधी 15 रुपये, यातले 5 रुपये पूरग्रस्तांना, 10 रुपये मुख्यमंत्री निधीला, म्हणजे ह्यात सुद्धा दलाली. 15 रुपये घ्यायचे तर ते सगळे तरी पूरग्रस्तांना द्यायला पाहिजे. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांचं कापून घेऊन शेतकऱ्यांनाच मदत देणं हा काय प्रकार आहे? कारण जे शेतकरी पूर बाधित नाहीत ते सुद्धा अतिवृष्टीचे बाधित आहेत. 10 मे पासून सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे सूर्यप्रकाशाचं फार अपवादानं दर्शन झालं आणि त्यामुळं ऊसाच्या पेरामध्ये जी साखर भरायला पाहिजे होती ती न भरल्यामुळं एकरी 8 ते 10 टनानं ऊसाचं उत्पादन घटलेलं आहे. म्हणजे जवळपास एकरी 30,000 रुपये या सगळ्या बदलत्या वातावरणामुळे, अतिवृष्टीमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये परत त्याला टनाला 10-15 रुपये आणि ही बाकीची सगळे कपाती म्हणजे 27 रुपये हा जिजिया कर कशासाठी? आणि त्यातून पूरग्रस्तांच्या नावाखाली 15 रुपये कापायचे आणि 10 रुपये खिशात घालायचं, हे सरकारनं दलाली सुरू केलेली आहे का? या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. हा जो शासन निर्णय आहे त्याची होळी आम्ही करणार आहोत, कारण आम्हाला ते मान्य नाही. कपाती तर आम्ही होऊन देणार नाहीच, परंतु ओला दुष्काळ अथवा 2019चा शासन निर्णय जाहीर केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. रस्त्यावर उतरून आम्ही अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पूर रेषेत नाहीत त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण 10 मे पासून जो पाऊस पडतोय त्यामुळे सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे यावर्षी गर्भधारणा अतिशय कमी होणार आहे आणि त्यामुळे द्राक्षाचं पीक फार कमी होणार आहे. हे आहे की स्वतः मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा वारंवार सरकारला पत्र लिहून ओला दुष्काळ जाहीर करा असं मागणी करत होते.
आणि आता ते म्हणतात की ओला दुष्काळ ही संज्ञाच नाही. राहून दे ओला दुष्काळ. दुष्काळाची व्याख्या काय? जेव्हा पीक हातात येत नाही तेव्हा त्याला दुष्काळ म्हणायचं. मग आता पावसानं पीक गेलं, पुरानं पीक गेलं म्हणजे दुष्काळच आहे का नाही? मग तो कोरडा दुष्काळ असतो. उलट कोरड्या दुष्काळापेक्षा ओला दुष्काळ हा जास्त नुकसानीचा असतो. कोरडा दुष्काळ कसा असतो? एकतर अजिबातच पाऊस पडत नाही, त्यामुळे पेरणीच करता येत नाही, म्हणून दुष्काळ. म्हणजे किमान खर्च तरी शेतकऱ्याचा वाचतो, नाहीतर पेरणी झाल्यानंतर पाऊस लांबतो आणि मग पीक करपून जातं. त्यातही फक्त बियाण्याचाच खर्च शेतकऱ्याचा होतो. पण ओल्या दुष्काळामध्ये पीक कापणीला आल्यानंतर पीक सगळं नष्ट झालेलं आहे आणि आता ते कुजलेलं शेतातलं पीक काढायला कापणीपेक्षा जास्त खर्च येणार आहे. म्हणजे शेतकऱ्याचा 100% खर्च होणार आहेच, पण उत्पन्न मात्र शून्य अशी परिस्थिती आहे.
शेतकऱ्यांचे जे पैसे कपात करण्यासाठी शासनानं घोषित केलेले आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे, तर त्याच्यात म्हणजे ते त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
आम्हाला मान्य नाही, आता तेच सांगितलं मी, आम्हाला ते मान्य नाही आहे. मला सांगा की गेल्या 10 वर्षामध्ये या देशातल्या कॉर्पोरेट सेक्टरनं 16 लाख कोटी रुपयाची कर्ज राईट ऑफ करून घेतली, म्हणजे बुडवली. मग त्या पैशाची भरपाई करण्यासाठी इतर उद्योगधंद्यावर काय टॅक्स लावला का तुम्ही? मग जो नियम उद्योजकांना तोच नियम शेतकऱ्यांना. काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून उरलेल्या शेतकऱ्यांच्या बिलावर कपात लावण्याचा अधिकार सरकारला कुणी दिला? मग तो त्याच न्यायानं हे 16 लाख कोटी रुपये भरून काढण्यासाठी बाकीच्या उद्योजकांच्यावर सुद्धा सरचार्ज लावा, ते का नाही लावत? मग
काय भूमिका राहील तुमची?
आम्ही होऊन देणार नाहीये, आम्ही होऊन देणार नाही. रस्त्यावरची लढाई तर करूच, पण गरज भासली तर आम्ही न्यायालयात स्वच्छ दरवाजे सुद्धा ठोठावू. मी सुरुवातीला सांगितलंय की यापूर्वीच्या सगळ्या कपाती आम्ही कोर्टात जाऊन थांबवलेल्या आहेत. केवळ 1 रुपया मुख्यमंत्री निधी असून द्या म्हणून आम्ही गप्प बसलो त्यावेळी, पण 1 रुपया जर 15 रुपये होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. आंदोलन आहे, ठिकठिकाणी आंदोलन करू, सरकारला हैराण करू आणि सरकारला ओला दुष्काळ जाहीर करायला भागच पडेल.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.